नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
जय लहुजी, जय शिवराय, जय भीम. भावांनो, रोजी दुपारी 12च्या सुमारास दैठणा बुद्रुक, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी गायरांवरून मातंग समाजातील महिलावर व पुरुषांवर काही जातीवादी समाजकंटकांनी तलवारीने हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये जे आमचे मातंग बांधव असतील, जे मातंग मधील आमच्या माता भगिनी असतील, हे 5 ते 6 जण सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे ॲडमिट आहेत व त्यांच्यावर उपचार चालू आहेत. या प्रकरणामध्ये जे कोणी जातीवादी ते हरामखोर आहेत, गायरांसाठी जे आमच्या मातंग भगिनीला व बंधूंना त्यांनी मारहाण केलेली आहे. रोजी दुपारी 12च्या सुमारास दैठणा बुद्रुक, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी गायरांवरून मातंग समाजातील महिलावर व पुरुषांवर काही जातीवादी समाजकंटकांनी तलवारीने हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये जे आमचे मातंग बांधव असतील, जे मातंग मधील आमच्या माता भगिनी असतील, हे 5 ते 6 जण सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे ॲडमिट आहेत व त्यांच्यावर उपचार चालू आहेत. या प्रकरणामध्ये जे कोणी जातीवादी ते हरामखोर आहेत, गायरांसाठी जे आमच्या मातंग भगिनीला व बंधूंना त्यांनी मारहाण केलेली आहे, त्या हरामखोरांवर 307, 326, 354, 354 अ, 323, 504 असे गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि माझं समस्त गावातील जे पीडित आहेत आमचे मातंग बंधू, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे व जे PI आहेत त्या साहेबाशी माझं बोलणं झालेलं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर आम्ही आरोपींना पकडून अटक करू, त्यांच्या पाठीमागे आमची टीम रवाना आहे. पण मी एवढंच सांगतो सर्व मातंग समाजाला, माझ्या सर्व बांधवांना की बाबा हो, आपण संघटित नसल्यामुळं आपल्यावर वारंवार हल्ले होत आहेत आणि आपल्याला जर हे हल्ले थांबवायचे असतील तर कुठंतरी आपल्याला संघटित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला आपल्याला घेऊन पुढं चालायची गरज आहे. मी ह्या हरामखोर लोकांचा जाहीर निषेध करतो व आरोपी लवकरात लवकर अटक न झाल्यास बहुजन विकास मोर्चातर्फे व समस्त मातंग समाजाच्या वतीने अंबेजोगाईमध्येच नसून बीड जिल्ह्याभरामध्ये आम्ही आंदोलन छेडू. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.